Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. दर्शपिठोरी सोमवती अमावस्येनिमित्तानं पाथर्डी तालुक्यातील मढी मायंबा, वृद्धेश्वर, मोहटादेवी, धामणगावदेवी या ठिकाणी भाविकांची मोठी मांदियाळी उसळली. अनेक दिवसानंतर योगायोग जुळून येणारी सोमवती अमावस्या आल्यामुळं लाखो भाविक भक्त तालुक्यातील अनेक धार्मिक स्थळांच्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी गर्दी करत होते. विशेषतः मढी, मायंबा, वृद्धेश्वर आणि मोहटादेवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. मढी आणि मढीवरून मायंबा वृद्धेश्वर देवस्थानकडे जाण्यासाठी सर्व मार्गांवर वाहतूक कोंडीमुळे लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पहाटेपासून रिमझिम तर कधी धोधो पावसामध्ये भाविकांनी गर्दीनं दर्शन घेणं सुरूच ठेवलं. पावसामुळे भाविकांचे चांगलेच हाल झाले. पोळ्याचा सण असल्यामुळे सकाळी भाविकांनी दर्शन घेण्याचं पसंत केलं. दुपारनंतर ग्रामीण भागातील लोकांनी आपल्या गावी जाऊन पोळा साजरा केला. मढी या ठिकाणी कानिफनाथांच्या संजीवन समाधीसाठी राज्याच्या अनेक भागातून मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत असतात. मढीच्या दर्शनानंतर भाविक मायंबा आणि त्यानंतर वृद्धेश्वरच्या दिशेनं जात होते. मायंबाला मढीवरून जाणारा निसर्गरम्य घाट परिसर, बरसणारा पाऊस आणि मायंबाच्या अमृतेश्वर येथील डोंगरावरून ओसंडून वाहणारा धबधबा सर्वच भाविकांचं मन आकर्षून घेताना पाहायला मिळाला. तर अनेक भाविक भक्तांनी आवर्जून रस्त्याच्या बाजूला थांबत या निसर्गाचा आनंद लुटला. मायंबाच्या गर्भगिरी डोंगर परिसरामध्ये रविवारी आणि सोमवारी पडलेल्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी वाहत होतं. या डोंगर परिसरामध्ये जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूना छोटे मोठे धबधबे कोसळताना अनेक नागरिकांनी त्यांचा आनंद घेतला. या धार्मिक स्थळाच्या ठिकाणच्या डोंगर परिसरातील वातावरणामध्ये आलेल्या भाविकांना कोकणात आल्यासारखा अनेक वर्षानंतर अनुभव घेता आला. दर्शपिठोरी सोमवती अमावस्या याचा भाविकांनी लाभ घेत उच्चांकी अशी गर्दी मढी आणि मायंबा इथं झाली. आलेल्या नागरिकांना प्रसाद देखील वाटला गेला. अमोल कांक्रियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.